शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला आणि भाजपच्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका केली. बांगलादेशात हिंदूवर अत्याचार होत आहेत. ज्याप्रमाणे विश्वगुरु पंतप्रधान मोदींनी एका कॉलवर युक्रेनचं युद्ध थांबवलं तसं ते बांगलादेशातील हिंसाचार थांबवतील का, असा खोचक टोलाही उद्धव ठाकरे यांनी लगावला. नक्की उद्धव ठाकरे काय म्हणाले पाहूयात.
गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशामध्ये हिंदूंवरती अत्याचार होत आहेत, हल्ले होत आहेत. तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल, एक 2-3 महिन्यापूर्वी बांगलादेशचा क्रिकेट संघ आपल्या देशात आला होता, हिंदुस्थानात आला होता. तेव्हा आदित्यने सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला होता की जर बांगलादेशामध्ये हिंदूंवरती अत्याचार होत असतील तर अशा देशाच्या क्रिकेट संघाबरोबर आपण क्रिकेट खेळणं किती योग्य आहे. साहजिकच आहे, त्याला सत्ताधारी पक्षाकडनं काही उत्तर मिळालेलं नाही, ते मिळणारच नव्हतं. आता सुद्धा गेले काही दिवस मी पाहतोय, आज मी तुम्हाला सगळ्यांना बोलवण्याचं कारण एवढं आहे की सातत्याने हे हल्ले सुरूच आहेत. अगदी बांगलादेशामध्ये ही बातमी महाराष्ट्र टाइम्सची आहे, इस्कॉनचं केंद्र, इस्कॉनचं मंदिर जाळले तरी आपण गप्प आहोत. त्यांच्या प्रमुख तिथल्या कोण जे असतात इस्कॉनचे, त्यांना अटक झाली तरी सुद्धा आपण गप्प आहोत. हिंदूंवरती रोज अत्याचार होत आहेत तरी देखील आपण गप्प आहोत. मग आपले विश्वगुरु हे अत्याचार नुसतं पाहत का बसलेले आहेत? माझी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना विनंती आहे तमाम हिंदूंतर्फे की जसं आपण एका फोनवरती युक्रेनचं युद्ध थांबवलं होतं, तसंच बांगलादेशमध्ये जे काही हिंदूंवरती अत्याचार होत आहेत त्याबद्दल आपण काहीतरी भूमिका घ्यायला पाहिजे, पावलं उचलायला पाहिजे.
आपल्या देशाच्या संसदेचं अधिवेशन सुरू आहे. हे अधिवेशन किती सुरळीत सुरू आहे हे आपण पाहत आहे. महत्त्वाचे विषय सोडून इतर विषयाला महत्त्व दिले जात आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवर हल्ले होत आहेत. आपण बांगलादेशसोबत क्रिकेट खेळणं कितपत योग्य आहे? बांगलादेशमध्ये इस्कॉनच्या प्रमुखाला अटक झाली, तिथे हिंदूंवर अन्याय होत आहेत. मात्र विश्वगुरु शांत काय आहेत? नरेंद्र मोदी यावर काय करणार आहेत? तुम्ही युक्रेनचं युद्ध थांबवलं होतं, मग केंद्र सरकार यावर काय करणार आहे? तुम्ही काय पाऊल उचलणार आहात? असे सवाल उपस्थित करत उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधला. आता यावरून भाजप नेत्या Navneet Rana यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केलाय. हिंदुत्व उद्धव ठाकरेंनी आम्हाला शिकवू नये. हनुमान चालिसाचा विरोध करणारे, हनुमान चालिसा म्हणणे म्हणजे राजद्रोह दाखल करून जेलमध्ये टाकणारे अशा उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना हिंदूंवर अत्याचार केले. अशा उद्धवनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये. हिंदुत्व हे सत्तेसाठी खुंटीवर टांगणारे तुम्ही देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांवर बोलण्याची तुमची लायकी नाही.
Navneet Rana काय म्हणाल्या पाहूयात.
की जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होतात, मी मुंबईमध्ये येऊन तेव्हा फक्त एवढंच म्हटलं होतं की मी हनुमान चालिसाचं पठण करेन, मी आणि रवीजींनी, तेव्हा तुम्ही अत्याचार केला, 14 दिवस जेलमध्ये ठेवला, लॉकअपमध्ये ठेवला, देशद्रोह कलमा लावल्या, तेव्हा हनुमानजी आणि हनुमान चालिसा का आठवले नाही आणि हिंदुत्व का आठवलं नाही? आज विधानसभाचं असं उत्तर या महाराष्ट्राची जनताने आपल्याला दिलं, तेव्हा आमचा झेंडा आणि आमचं हिंदुत्व, अरे आपली लायकी नाही आहे आमचे देशाचे प्रधानमंत्रीजी बद्दल बोलायची आणि आपली लायकी नाही आहे की आमचे देवेंद्र फडणवीसजी ॲज अ मुख्यमंत्री जे सगळे हिस्ट्री या महाराष्ट्रामध्ये त्यांनी मोडले असे देवेंद्र फडणवीसजीवर बोलायची.
चित्रा वाघ यांनी देखील सोशल मीडियावर पोस्ट करत उद्धव ठाकरेंवर टीका केली. चित्रा वाघ म्हणाल्या की ज्याच्या मुखी नाही जय श्रीराम त्याला हिंदुत्वाबद्दल काय असेल जाण. उद्धव ठाकरे, आज पुन्हा एकदा तुमचं बेगडी हिंदुत्व जागं झालं. तुम्ही तर अगदी औरंग्याचे सिपसालार होऊन सत्तेसाठी काँग्रेससोबत संधान साधलं. त्यावेळी तुम्हाला ना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार आठवले ना हिंदुत्व. सत्तेसाठी तुम्ही फक्त हिंदुत्व विसरला नाही तर वक्फ बोर्डाला समर्थन दिलं. उलेमा बोर्डाच्या समाज विघातक 17 मागण्या मान्य केल्यात. CAA कायद्याला विरोध केला. 370 कलम पुन्हा लागू करण्यासाठी काँग्रेसची जी धडपड सुरू आहे त्याबद्दल चकार शब्द काढला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांवर तर तुम्ही मशिदी बांधणार असं खुलेआमपणे सांगितलं, तेव्हा कुठे आठवलं तुम्हाला हिंदुत्व? तुमच्या बेगडी हिंदुत्वाची प्रचिती आता उभ्या महाराष्ट्राला झाली. जाता जाता एकच, पंतप्रधान माननीय पंतप्रधानजींवर टीका करण्याची तुमची लायकी आहे का? हे म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं झालं. पण लक्षात ठेवा, शिंतोडे तुमच्याच तोंडावर उडणार आहेत. अशाच बातम्यांच्या अपडेटसाठी आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar live ला नक्की सबस्क्राईब करा.